आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
भास्कर जाधवांसारखा खमक्या वाघ जर त्यांची इच्छा असेलच की बाबा आता सा- आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे परिवर्तन, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी यावं.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते अ, जे आहेत Bhaskar Jadhav, ते नाराज असल्याच्या बऱ्याच चर्चा आहेत, त्यांचं स्टेटस चर्चेत आहे. काय त्यांच्या नाराजीबद्दल तुमच्या पक्षाला काय वाटतं?
नाही, व त्यांच्या व्यथा, त्यांच्या अनेक दिवसाच्या संवेदना ह्या काही लपून राहिलेल्या नाही आहेत. मी तर सांगतो की भास्कर जाधवांसारखा खमक्या वाघ जर त्यांची इच्छा असेलच की बाबा आता सा- आपण काहीतरी नवीन केलं पाहिजे परिवर्तन, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्यांनी यावं अशी विनंती मी त्यांना करतो. कारण विधिमंडळामध्ये ज्यावेळेस आम्ही कामकाज बघतो विधानसभेचं, त्यावेळेस आक्रमकता आणि तितक्याच अभ्यासपूर्ण उत्तरशैली ही मला तरी भास्कर जाधव साहेबांची भावलेली आहे. त्यामुळे तिकडे जर अस्वस्थ असतील तर राष्ट्रवादीची दारं त्यांच्याकरता उघडी आहेत आणि त्यांच्या विचाराला साजेसा हा पक्ष आहे. आम्ही त्यांचं स्वागत करू.
राष्ट्रवादी मंत्रिमंडळाची दारं उघडी आहेत त्यांच्यासाठी?
ते अंतिम निर्णय वरिष्ठ नेते घेतील, पण त्यांनी अगोदर प्रवेश घ्यावा, नंतर त्यांचा योग्य तो सन्मान होईल.